की डोंगरी देव उत्सवमा जावाला पाहिजे, घरंदार जावाला पाहिजे. तटला खळीवर जाणं, देवना दर्शन घेवाना, मावल्याचं दर्शन घेवाना, ह्या सगळ्या परंपरा होत्या. हाय वाडवडिलापासून चाली येल. मग कथा करी होता ना, वावर करता, ह्या सगळा मिळीस हाय जी खळी हाव देवना उत्सव चालत, तर मला वाटतं हाय सगळ्याचा उत्सव, हा एकना नाही, हाव सगळ्याचा उत्सव आणि हा आमना डोंगरी देवना उत्सव, हा आनंद देणारा उत्सव.
स्वर्गीय ए. टी. पवार साहेबांच्या
ही फडकी आमची ओळख आहे. आदिवासी भागातल्या महिला, म्हणजे माझी आजी, पणजी असेल, काकू असेल, ह्या सगळ्यांनी ह्या फडकीपासून आपल्या प्रत्येक चांगल्या आठवणी एक जोडलेल्या आहेत. संसारामध्ये आमच्या महिलांचे फडकीशिवाय आमचे संसार पूर्ण होत नाही असं म्हटलं तरी चालेल. ती माहेरी असो, ती सासरी असो. मी तर म्हणते, जेव्हा आमच्या घरात बाळ जन्माला येतं, तर त्या बाळाला पण त्या फडकीवरच आम्ही पहिल्यांदा घेतो, त्याचं स्वागत करतो. ही फडकी आमच्या पूर्णपणे एक आयुष्याशी जोडली गेलेली आहे, आठवणींनी जोडली गेलेली आहे. मी तर एवढंच म्हणेल आपल्या माध्यमातून माझ्या महिला भगिनींना, माता भगिनींना की ही ओळख सोडू नका. ही ओळख आहे, ही आपली परंपरेचं प्रतीक आहे आणि हे प्रतीक आपल्याला पुढे घेऊन जायचं, तेव्हा आपल्या पुढच्या पिढीला ते कळेल. आणि मी सांगायला मला आनंद वाटतो की मी जेव्हा दिल्लीमध्ये महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मूजी यांना पहिल्यांदा भेटली, तेव्हा त्यांनासुद्धा मी ही फडकी, आदिवासी आमच्या संस्कृतीची ओळख, परंपरेची ओळख त्यांना मी भेट दिली होती. आणि त्यांनाही त्यांनी जाणून घेतलं की ही कुठल्या भागातली आहे आणि त्यांनी ती पांघरली आणि त्यांनाही आनंद झाला की आपल्या चालीरीती आपण पुढे घेऊन जायलाच पाहिजे. मला असं वाटतं की आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून ही ओळख ही टिकली पाहिजे आणि त्यासाठी मी आपल्या माध्यमातून विनंती करते की आपल्या सण उत्सवामध्ये ही फडकी मात्र महिला भगिनी.
पाटीलपाडा. हे सगळं आम्हाला मदत करता म्हणून ते
कपडे काढा.